काखेतील सेक्सचे 20 फायदे. नवा अनुभव, नवं सुख. नंबर 1, नवीन अनुभव. काखेतील सेक्स म्हणजे रूढ मार्गातून थोडं हटून काहीतरी नवीन करण्याचा आनंद. नंबर 2, इंटिमसी वाढतो. शरीराच्या दुर्लक्षित भागाशी संवाद निर्माण होतो, जे मानसिक जवळीक वाढवतं. नंबर 3, नॉन पेनिट्रेटिव्ह सुख. गर्भधारणा किंवा इजा न होता लैंगिक तृप्ती मिळवण्याचा मार्ग. नंबर 4, सेफ सेक्सचा पर्याय. STI किंवा प्रेग्नन्सीचा धोका नाही. नंबर 5, फोरप्ले एनरिच्ड होतो. फक्त प्रवेशापुरता मर्यादित न राहता खेळाच्या विविध रूपांची भर. नंबर 6, सेन्स्युअल टच अनुभवता येतो. काखेची मृदू त्वचा, उबदारपणा आणि स्पर्शाचे नवे रूप. नंबर 7, फॅटिश एक्सप्लोर होतो. आर्मपिट फॅटिश असलेल्या व्यक्तींना स्वतःची इच्छा पूर्ण करता येते. नंबर 8, गंधाची नशा. काखेतील नैसर्गिक गंध लैंगिक आकर्षण वाढवतो. नंबर 9, शरम आणि विश्वास यांचं मिश्रण. अशा भागात टच करणे म्हणजे परस्पर विश्वासाचं लक्षण. नंबर 10, खाजगीपणा वाढतो. हे अनुभव फक्त त्या दोघांमध्येच राहत असल्याने गुप्त आनंद मिळतो. नंबर 11, बॉडी पॉझिटिव्हिटी वाढते. महिलांना आपल्या काखेचा लाज वाटण्याऐवजी अभिमान वाटू लागतो. नंबर 20, सर्जनशीलता वाढते. नात्याच्या लैंगिक अंगांना नवीन दिशा मिळते. नंबर 13, संपूर्ण शरीराच्या एक्सप्लोरेशनला चालना मिळते. सेक्स म्हणजे संपूर्ण शरीराचा सन्मान. नंबर 14, मुस्कट गंधाचा परिणाम. उत्तेजना वाढते. काहींच्या मेंदूवर हा गंध थेट उत्तेजक ठरतो. नंबर 15, क्विक प्लेजर. वेळ कमी असताना त्वरित समाधान देणारा पर्याय. नंबर 6, हात आणि स्तनांमध्ये काख ठेवून दिल्यामुळे सखोल संपर्क जाणवतो, जणू शरीर एकसंघ झालंय. नंबर 17, प्रेमातलं खास, कारण सगळ्यांना हे करायला आवडतं असं नाही, हे खास आहे. नंबर 18, मन आणि मेंदूची उत्तेजना. ही क्रिया फक्त शरीरापुरती मर्यादित नसते. नंबर 19, कोमल भागांचा अनुभव. काखेची त्वचा अनेकदा अत्यंत मृदू असते, ती स्पर्शासाठी परिपूर्ण. नंबर 20, नात्याला स्पाइस मिळतो. ही नवलाई नात्यात नवीन चव घेऊन येते. कधीकधी आयुष्यातले मोठे आनंद अशा छोट्या अनपेक्षित जागांमध्ये लपलेले असतात. काख म्हणजे केवळ घाम देणारी जागा नाही, ती स्पर्श आणि सर्जनशीलतेचीही जागा ठरू शकते. तुम्हाला हे कळलं, अनुभवलं की तुमचं नातंही अधिकच इंटिमेट आणि मजेशीर होईल. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.